नमस्कार, स्वागत आहे Samindra goat फार्मच्या यूट्यूब चॅनलवर. बघा ज्वारी कशी आहे आपली. मध्ये मध्ये तर ही काय झालं तर तुटाळ झाली होती आणि ही नंतर पेरलेलं आहे आपण महागून, तर ह्याची उंची त्यामुळं कमी राहिलेली आहे आणि मध्ये बघा कशी जास्त उंची आहे. तर चांगली आली ज्वारी, आपल्याला कडबाच महत्त्वाचा आहे. आणि तिकडं पारो राणी बघा, अंबिका आणि पारोदाई, पारोबाई कशा खायला लागल्यात. झालंय खाणं त्यांचं, मगास घास टाकला होता, तिचं थोडेफार राहिलेत बुडकं, ती खायला लागली. तर आता तिला पाच महिने झाले ना, हिला गाईला गाईला सात महिने झालेत बरं का, गाभण आहे आणि दुसऱ्या वेतानं आहे.
गाईला सात महिने.
एकदम पहिल्या रू आणली होती आणि आता दुसऱ्यानं गाभण आहे. आपल्याला गाय विकायची आहे, कुणाला जर घ्यायची असली तर देवणी गाय आहे बरं का, घ्यायची असली तर बघा कुणाला. आणि म्हैस मात्र विकायची नाही, तिला झाले दोन महिने. तर एक येत खाऊन आपल्याला ती वगार विकायची आहे. बघू आता मग परत, लई शांत आहे, विकू बी वाटाणा गेली वगार, तर त्याच्यामुळं ठेवून घ्यायचं ठरलंय. तर त्यांचं ठरलंय, पण मला विकावी वाटती एक येत खाऊन. तर बघा तुम्हाला स्वच्छता दाखवते शेळ्याच्या खालची. तर काय आहे, उकंडा नाही आमच्या मध्ये, तर कोंबड्यांना खाण्यासाठी मग लेंड्या आपण बाहेरचं दररोज झाडतच नव्हतं, एक दोन महिन्याला स्वच्छ करतो. तर असं एवढं साचलेलं आहे. तर हे आपल्याला आंब्याच्या बुडाला टाकायचं बरं का. ह्याच्यात शेळ्यांचं मूत्र आणि लेंड्या आहेत. तर ती काय जरा आता ऊन वाढल्यामुळं पाणी दिलेलं ती राहत नाही, थंड राहत नाही जमीन तिथली, तर त्याच्यामुळं आपल्याला हे करायचं आहे. मारतंय बा, मारायला बघ रणवीर, मारायला बकर माहिती का, बांधून घाल ह्याला. ह्या बघा माणसाने मारायला लागले. आणलं तेव्हा इतकं छोटं होतं, आणून काय लई दिवस झाला, तर मारायलंय बकर, मला तर बांधूच देना गेले. तर असं आहे. आणि ही बघा अशी स्वच्छता केलेली आहे, तर सारखंच तसं करायला त्या. हम्म. <laughs> आणि हे बघा वीट कशी केलेली आहे. तर वीट बघा इतकी खाल्ली. आणि सरकारी जे दवाखाना असतंय त्याच्या गोळ्या औषधाच्या जे असतंय का, तर त्या गोळ्या औषधाच्या आपलं सरकारी दवाखान्यात ही वीट आपल्याला वीस ते दहा ते वीस रुपयाला मिळून जाते. पण जर आपण खाजगी गोळ्या औषधाच्या दवाखान्यात दुकानात जर गेलोत ना, तर आपल्याला ती बघा मला मारतंय बघ रणवीर, धर धर बांधून टाक त्याला रे बाबा.
तसं करू नको त्यासोबत, मग तर जास्तच करतंय ती. तर हे बघा असं झाडून काढलेलं आहे, स्वच्छता केलेली आहे. तर आपण इथली रोजच्या रोज करत नाहीत बरं का स्वच्छता, इथं सगळं साठवू देतो आणि एकदाच आपण उकंडीत तरी टाकतो, पण आज टाकायचं आपल्याला आंब्याच्या झाडाच्या बुडाला टाकायचे. तर बघा इतकं निघालेलं आहे. आणि तिकडं बघा तर मधलं बांधूनच घाल दादा त्याला. कोंबड्या दाखवते तुम्हाला. आता काही कोंबड्या जास्त राहिल्या नाहीत. शिळी बघा कशी सावरली, वेल्यानंतर लई खराब झालती. मी म्हणलं सुद्धा होता एका व्हिडिओमध्ये की शिळी आमची खूप खराब झालेली आहे म्हणून. तर मस्त सावरली, दूध भरपूर आहे बरं का ह्या शिळीला, हे बघा. आणि आता शिरोई बी पुढच्या महिन्यात सहा तारखेला शिरोईला बी महिने कंप्लीट होते, लाडोचे बी त्याच्यानंतर चार पाच दिवसानं कंप्लीट होते. दादा मारील बरं का ती. तर ते बघा नाही मी त्याच्याकडे बघितलं तरी मागं पळत येऊन मारायला लागली ती, आणि <laughs> मला तर भीतीच वाटायला लागली. तर कोंबड्या दाखवते तुम्हाला. आता खूप थोड्या कोंबड्या राहिलेत बरं का, वीस बावीस राहिल्या असतील. दररोज एक दोन एक दोन एक दोन एक दोन जात्यातच. तर अंडे पण दाखवते तुम्हाला. बाहेर काही आहे का म्हणजे स्वच्छतेसाठी कोंबड्या लागतातच बरं का. आपल्याला वाटते की पैसे येत नाहीत नको, पण आपल्याला स्वच्छतेसाठी तरी कोंबड्या पाहिजेतच. भले जास्त नाही घेतले, व्यवसाय म्हणून नाही केला तरी स्वच्छतेसाठी तरी पाहिजेतच कोंबड्या. तर आपण हे बघा स्वच्छ केलेलं दाखवते मधलं बी. त्या दिवशी की दिवशी सौ सकाळी लवकर राहिली होती मी, ह्याच्यात लई घाण होती, तर ती सगळी काढलेली आहे आपण. आणि आता कोंबड्या आणायच्या ठरायला लागले, कोंबड्याचे पिल्ले आणायचे ठरायला लागलेत आमचे. तर आणतेत का नाही मला काही माहीत नाही बरं का. एक दोन दिवसात ठरलं आमचं. मी नको म्हणायली, कुणी आणायचं म्हणायले, कुणी नको म्हणायले आमच्या घरी. तर लागतात पण स्वच्छतेसाठी, गुचीड पिसा वगैरे होत नाही, तर त्याच्यासाठी कोंबड्या लागतातच. तर आता फक्त हे बघा एवढ्याच कोंबड्या राहिलेल्या आहेत. अंडे दाखवते तुम्हाला. आणि पिल्लू कोंडले बरं का. काय होतंय आत्ताच कोंडले ते, आणलेलं वेस्टेज टाकलं का तिकडे बाहेर, तर मग पिल्लू तोंड लावेल म्हणून मग आम्हाला ते कोंडून टाकावं लागतं. तर ह्याच्यात कोंडलेले बरं का पिल्लू. आणि आजपासून आपण दुसऱ्या शेळीचं दुपारचं दूध काढून निप्पलच्या साह्यानं पाजायला सुरू केले, कारण पोट म्हणजे पोट भराय पाहिजे त्याचं, तेवढं दूध सकाळ संध्याकाळी येते, पण तिसऱ्या दुपारच्या टायमासाठी आपण त्या दुसऱ्या शेळ्यांचं दूध काढून पाजायला लागलो होते. बघा अंडे बघा तर असे निघतात. आणि पावसाळा थंडीच्या दिवस, पावसाळाच येईल, थंडीच्या दिवसात फक्त तो आपल्याला जास्त भाव भेटते बरं का. पुन्हा तर पाचनं सातनंच म्हणतात लोक, आणि खूप कमी पैशानं अंडे जातात. आम्ही अंड्याचं ह्याच्या आधी केलंच नव्हतं, पण ह्या वर्षी केलं, पण तितके काही अंडे निघाले नाहीत बरं का आमच्या कोंबडीनी. थंडी निमी झाल्यानंतर अंडे सुरू केले आणि दहा बारा दहा बारा पन्नास साठ कोंबड्या जरी असल्या तरी दहा बारा कधी आठ असे कोंबडे निघ आपलं अंडे निघत होते. आणि आपण असेच कोंबडे आणि कोंबड्या विकलेल्या आहेत, म्हणजे मांसासाठीच, लोकाला खाण्यासाठीच विकलेले आहेत. तर सगळे जवळपास दीडशे पावणे दोनशे कोंबडा कोंबडी होते सगळे मिळून. बाहेर काही आहेत तर वीसच्या वीस फी वीस असतील, नाही तर त्याच्यापेक्षा थोडे कमी असे राहिलेले आहेत. आता सगळे संपलेत बरं का. तर छान. आणि आज उसाला पण ही टाकलाय, खत टाकलाय, ते मला काही माहिती नाही बरं का कोणता खत टाकलाय, पण ते खत टाकण्यासाठीच लावले होते मामा आणि त्यांनी खत पण टाकलेलं आहे. आणि आता स्वच्छता करायला लागली. तर मागं इथली पण इथली ह्या रूममधली स्वच्छता पण करायला आम्ही त्यांनाच लावलं होतं आणि त्यांनी स्वच्छता करून दिली आम्हाला. कारण सगळे कामं घरी करणं शक्य होत नाही, दिवसभर रोजचे बी कामं असते तर शेळीचे ही ती, त्याच्यामुळं आपल्याला कुणाला ना कुणाला लावणं लागतंच आहे. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पिलू ओरडायले, पिलू दाखवू का तुम्हाला एकदा?